तर नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा खूप महत्त्वाचा असा मुद्दा होणार आहे. मुद्दा आपला असा असणार आहे मित्रांनो की खूप साऱ्या ताईंच्या दादांच्या अशा कमेंट होत्या की दादा आम्हाला सांगा तुम्ही की यूट्यूबवरती एक हजार व्ह्यूजवरती पैसे किती मिळतात, त्याच्यानंतर शॉर्ट व्हिडिओला पैसे मिळतात का नाही, आणि यूट्यूबवरती ॲड लावायचे असतील, जास्त ॲड लावल्याच्या नंतर किती पैसे जास्त आपल्याला वाढवून मिळतील याच्याबद्दल माहिती द्या. तर मित्रांनो या संपूर्ण विषयावरती आज आपण माहिती देणार आहोत आणि माहिती ही तुम्हाला लाईव्ह प्रूफ सकट दाखवणार आहे मित्रांनो. प्रत्येक चॅनलची ही माहिती देणार आहे की कोणत्या चॅनलवरती आपल्याला किती पैसे मिळतात आणि लॉंग व्हिडिओवरती किती मिळतात, शॉर्ट व्हिडिओवरती किती मिळतात आणि एक हजार व्ह्यूजवरती आपल्याला पैसे किती मिळतात. तर, तर चला मित्रांनो करूया व्हिडिओला सुरुवात. जर तुम्ही माझ्या या तीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, आवड विठ्ठलाची, कृपावंत वारकरी आणि आवड शेतकऱ्याची, तर हे तिन्ही पण वेगवेगळे चॅनल आहेत मित्रांनो. याच्यावरती आता मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे की कोणत्या व्हिडिओवरती आपल्याला किती पैसे मिळाले आहेत आणि तुम्ही कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बनवले पाहिजेत. तर चला करूया आपण आता व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो बघू शकता आता आलेलो आहे आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर मित्रांनो सर्वात अगोदर मी तुम्हाला लॉंग व्हिडिओचे पैसे दाखवतो की एक हजार व्ह्यूजवरती आपल्याला किती पैसे मिळतात, त्याच्यानंतर मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओचं दाखवतो. तर चला आता आपण वाईट स्टुडिओ ओपन करणार आहोत. तर सर्वात अगोदर मित्रांनो आपण बघणार आहोत की एक हजार व्ह्यूज कोणत्या व्हिडिओवरती आलेले आहेत. तो व्हिडिओ काय करणार आहोत आपण क्लिक करून त्याचा आर पी एम वगैरे दाखवणार आहोत. तर बघू शकता खाली आता एक हजार व्ह्यूज कोणत्या व्हिडिओवर आलेले आहेत ते चेक करणार आहोत. बघू शकता नवीन तूर काढताना काय घडलं, तर हा व्हिडिओ आहे मित्रांनो बघू शकता. तर याच्यावरती आपल्याला पैसे किती मिळाले आहेत तर हे मी तुम्हाला दाखवतो. तर चला तर बघू शकता मित्रांनो इकडं आपल्याला याचं ॲव्हरेज जे आहे ते एक्केचाळीस झिरो पॉईंट एक्केचाळीस सेकंदापर्यंत हा व्हिडिओ बघितला गेलेला आहे आणि याचा आर पी एम पी याचा आर पी एम पण मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता इकडं रिव्हेन्यूमध्ये गेल्याच्या नंतर याचं R P M R P M म्हणजे काय असतं मित्रांनो की एक हजार व्ह्यूजवरती आपल्याला किती पैसे मिळाले त्यालाच आर पी एम असे म्हणतात. तर मित्रांनो आपल्याला यूट्यूबवरती एका डॉलरची किंमत सध्या चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये सध्या चालू आहे. म्हणजे दररोज अपडेट कमी जास्त होत राहते थोडीफार, असं नाही की फिक्सच राहते म्हणून, पण सरासरी समजा पंच्याऐंशी रुपये आपण धरून चालू, समजा समजा पंच्याऐंशी रुपये आपण धरून चालू, एका डॉलरची किंमत पंच्याऐंशी रुपये आपल्याला मिळते मित्रांनो. तर मी आता तुम्हाला कॅल्क्युलेशन करून दाखवतो. इथं बघू शकता R P M zero point zero zero seven, बघू शकता झिरो पॉईंट झिरो सेवन म्हणजे खूप म्हणजे खूपच कमी आर पी एम आहे मित्रांनो. झिरो पॉईंट झिरो सेवन म्हणजे काहीच नाही, म्हणजे जवळपास चार ते पाच रुपये आपल्याला मिळालेले आहेत या व्हिडिओवरती, खूप कमी एक हजार व्ह्यूजवरती बघू शकता. असं नाही मित्रांनो आपल्याला की एक हजार व्ह्यूजवरती चार पाच रुपयेच मिळतात. व्हिडिओ अलग अलग असतात, व्हिडिओची लेंथ वेगवेगळी असते, जेवढा आपला व्हिडिओ मोठा असेल तेवढे आपल्याला पैसे जास्त मिळतात. आता मी तुम्हाला उदाहरणार्थ दाखवतो, एखादा मोठा व्हिडिओ याच्यामध्ये दाखवतो. तर मित्रांनो इकडे बघू शकता ई पीक पाहणीचा आपण व्हिडिओ अपलोड केलेला होता या चॅनलवरती एक, तर त्याचं आर पी एम वगैरे किती मिळालेलं आहे, त्याला एक हजार व्ह्यूजवरती आपल्याला किती डॉलर मिळाले आहेत ते पण मी तुम्हाला दाखवतो. चला आपण क्लिक करून पाहूयात. क्लिक केल्याच्या नंतर बघू शकता इथं आपल्याला त्या व्हिडिओवरती व्ह्यूज आलेले आहेत नऊ पॉईंट आठ के, म्हणजे नऊ हजार आठशे व्ह्यूज आलेले आहेत, नऊ हजार आठशे अठ्ठ्याहत्तर. तर समोर बघू शकता त्याचा वॉच टाईम जो मिळालेला आहे आपल्याला तो वॉच टाईम आहे चारशे एक्केचाळीस तास वॉच टाईम मिळालेला आहे. आणि समोर बघू शकता त्याच्या व्हिडिओमुळे आपल्याला सत्तेचाळीस सबस्क्रायबर पण सुद्धा मिळालेले आहेत. आणि समोर तीन पॉईंट शहाऐंशी जवळपास चार डॉलर मिळालेले आहेत. तर याचा आर पी एम किती पडलेला आहे आपण बघूयात. तर याचा आर पी एम थोडाफार जास्त असेल मित्रांनो त्या व्हिडिओपेक्षा. बघू शकता वन के व्ह्यूज हे इथं खाली बघू शकता आर पी एम दिलेलं असतं, revenue per one K views zero point एकोणचाळीस, झिरो पॉईंट एकोणचाळीस म्हणजे जवळपास आपल्याला तीस पस चौतीस ते पस्तीस रुपये या व्हिडिओवरती एक हजार व्ह्यूजला आपल्याला मिळालेले आहेत मित्रांनो. आता मी तुम्हाला दाखवतो की शॉर्ट व्हिडिओ, असं नाही की व्हिडिओ व्हिडिओमध्ये खूप सारा फरक असतो मित्रांनो. जेवढा आपला व्हिडिओ मोठा असेल एक एक हजारला आपल्याला एक एक डॉलरसुद्धा मिळतो किंवा एक एक हजार व्ह्यूजला आपल्याला दीड दीड डॉलर पण मिळतो. मी तुम्हाला समोरच्या दुसऱ्या चॅनलचे मी तुम्हाला दुसऱ्या चॅनलचं पण आर पी एम दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा, फक्त कुठेही व्हिडिओ स्किप नका करू. मी तुम्हाला प्रत्येक चॅनलचा आर पी एम वगैरे दाखवणार आहे की आपण कोणत्या चॅनलवरती काम केलं पाहिजे आणि व्हिडिओवरती आपण जास्त ॲड लावून पैसे कसे कमवले पाहिजेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला आता दाखवलं या चॅनलचे लॉंग व्हिडिओचं आर पी एम, म्हणजेच हे जवळपास ब्लॉग कॅटेगरीचं चॅनल असल्यावानीच आहे मित्रांनो. याच्यावर सर्व काही मी याच्यावरती सर्व काही मी शेतातले वगैरे व्हिडिओ टाकत असतो, शेतातली माहिती वगैरे जुगाड वगैरे व्हिडिओ टाकत असतो. तर आता मी तुम्हाला या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओमार्फत किती आपल्याला डॉलर मिळालेले आहेत, म्हणजे एक हजार यूजवरती किती डॉलर मिळालेले आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता सुरुवातीला मी तुम्हाला एक लाख यूजचा व्हिडिओ दाखवणार आहे. बघू शकता खत टाकण्याचा जुगाड एक लाख आठ हजारवरती आपला व्हिडिओ गेलेला आहे मित्रांनो. त्याच्यावरती आता मी तुम्हाला क्लिक करून दाखवणार आहे. बघू शकता शॉर्ट व्हिडिओ गेलेला आहे एक लाख आठ हजार. त्याच्यानंतर त्याचं जे सबस्क्रायबर आहेत मित्रांनो एकशे ब्याऐंशी सबस्क्रायबर आपल्याला मिळालेले आहेत. समोर बघू शकता झिरो पॉईंट सत्याहत्तर म्हणजे जवळपास याला आपल्याला एक लाख एक लाख व्ह्यूजवरती झिरो पॉईंट सत्याहत्तर डॉलर म्हणजे एक पण डॉलर मिळाला नाही मित्रांनो. जवळपास आपल्याला एक डॉलर मिळवण्यासाठी शॉर्ट व्हिडिओमध्ये जवळपास एक ते दीड लाख म्हणजे एक लाखाच्या समोर दीड लाखापर्यंत व्ह्यूज आल्या तरच दीड लाखापर्यंत व्ह्यूज आल्या तरच आपण एक डॉलर कमावू शकतो मित्रांनो. म्हणजे बघू शकता लॉंग व्हिडिओमध्ये किती डिफरन्स आहे आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये किती डिफरन्स आहे. तर आता मित्रांनो जो व्हिडिओ आपला शॉर्ट व्हिडिओ मिलियनमध्ये गेलेला आहे त्या व्हिडिओचं मी तुम्हाला पैसे दाखवतो की किती मिळालेले आहेत आपल्याला. तर बघू शकता एक पॉईंट फाईव्ह मिलियन जवळपास म्हणजे दीड मिलियन वरती आपला हा व्हिडिओ गेलेला आहे. स्टार्टर साऊंड प्रॉब्लेम हा व्हिडिओ आहे शॉर्ट व्हिडिओ. तर याच्यावरती आपल्याला सबस्क्रायबर आणि याचा आर पी एम वगैरे काय आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. चला तर बघू शकता मित्रांनो, पंधरा लाख पंचावन्न हजार सातशे एकोणऐंशी या व्हिडिओवरती आपल्याला व्ह्यूज आलेले आहेत. तर त्यानंतर बघू शकता फक्त या एका व्हिडिओमुळे आपल्याला चार हजार पाचशे एवढे सबस्क्रायबर मिळालेले आहेत, बघू शकता इकडं. त्याच्यानंतर या जी हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओवरती आपल्याला जवळपास सोळा पॉईंट आठ सोळा पॉईंट आठ डॉलर मिळालेले आहेत, बघू शकता. तर आता याचा आर पी एम वगैरे किती आहे, तर त्यानंतर आपण रेव्हेन्यूमध्ये जाऊन क्लिक करून चेक करणार आहोत. तर याचा आर पी एम आहे मित्रांनो बघू शकता झिरो पॉईंट झिरो वन, म्हणजे झिरो पॉईंट झिरो वन, एक हजार व्ह्यूजवरती एक रुपयासुद्धा आपल्याला मिळत नाही मित्रांनो. तर बघू शकता इथं जवळपास आपल्याला दीड लाख दीड लाख जेव्हा आपल्याला दीड लाख व्ह्यूज येतील तेव्हा आपल्याला एक डॉलर मिळतो मित्रांनो. आता तर मित्रांनो तुम्हाला कन्फर्म झालं असेल की शॉर्ट व्हिडिओवरती आपल्याला किती डॉलर मिळतात आणि किती व्ह्यूज आल्याच्या नंतर आपल्याला किती डॉलर मिळतात, तुम्हाला आता तर माहितीच झालं असेल. तर आता आपण बघूया मित्रांनो दुसऱ्या चॅनलचं. तर मित्रांनो बघू शकता हे आपलं आहे कृपावंत वारकरी, हे आहे वारकरी चॅनल. तर या चॅनलवरती आपल्याला किती आर पी एम मिळतो मित्रांनो, तर आपल्याला या चॅनलवरती सगळ्यात जास्त आर पी एम मिळतो. कारण का कारण की या व्हिडिओ या चॅनलवरती आपण जवळपास एका एका तासाचे सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्याचा आर पी एम एक हजार व्ह्यूजवरती आपल्याला एक एक डॉलरसुद्धा मिळालेला आहे, ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर चला तर मित्रांनो इकडे बघू शकता बाळू महाराजाचा व्हिडिओ आहे, त्याच्यावरती आपण क्लिक केलेला आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता आपल्याला जवळपास बारा हजार दोनशे अशा व्ह्यूज आलेले आहेत, बारा हजार दोनशे. तर बघू शकता बारा हजार दोनशे सहा इतक्या व्ह्यूज आलेले आहेत. आणि या व्हिडिओवरती आर पी एम पाहून तुम्ही चक्क होसाल मित्रांनो, थक्क होसाल, तुम्हाला आश्चर्य वाटेल. तर बघू शकता चार हजार पाचशे. आता तुम्ही विचार करा, एका फक्त एका व्हिडिओमुळे चार हजार पाचशे वॉच टाईम झालेला आहे, म्हणजे एका व्हिडिओमुळे चॅनल मॉनिटाईज पण होऊ शकतं. तुम्ही अशा भ्रमामध्ये राहू नका की आमचा वॉच टाईम कंप्लीट होत नाही, असं होत नाही, तसं होत नाही. एका व्हिडिओमुळे सुद्धा आपला वॉच टाईम कंप्लीट होऊ शकतो. फक्त तुम्ही रेग्युलर काम करत राहा मित्रांनो आणि गॅप देऊ नका, व्हिडिओमध्ये गॅप देऊ नका, रेग्युलर काम करत राहा. तर चला चार हजार पाचशे आपल्याला या व्हिडिओचा वॉच टाईम मिळालेला आहे. समोर बघू शकता हे फक्त या एका व्हिडिओमुळे एक हजार एकशे तीस आपल्याला सबस्क्रायबरसुद्धा मिळालेले आहेत. आणि बघू शकता सतरा पॉईंट पस्तीस, फक्त विचार करा मित्रांनो, फक्त बारा हजार व्ह्यूज आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला सतरा पॉईंट पस्तीस डॉलर मिळालेले आहेत. तर याचा आर पी एम म्हणजे खूपच जास्त आर पी एम आहे, बघू शकता आर पी एम बघा बघा मित्रांनो, आर पी एम आहे आपल्याला वन पॉईंट त्रेचाळीस. म्हणजे विचार करा तुम्ही एक हजार व्ह्यूजवरती आपल्याला दीड डॉलर दीड डॉलर मिळाला आहे जवळपास. दीड डॉलर म्हणजे किती, ते पंच्याऐंशी रुपये आणि पंचेचाळीस रुपये जवळपास, म्हणजे जवळपास एकशे वीस रुपये धरून चला, सरळ सरळ एकशे वीस तीस रुपये समजा. तर एक हजार यूजवरती आपल्याला एकशे तीस रुपये जवळपास मिळालेले आहेत. अंदाजी सांग अंदाजी सांगत आहे मी तुम्हाला, एकशे तीस रुपये एक हजार यूजवरती. तर बघू शकता त्या चॅनलमध्ये आणि या चॅनलमध्ये किती फरक, जमीन आसमानचा फरक आहे मित्रांनो.
म्हणजे पॉईंट काय करायचं आपल्याला, पॉईंट एवढाच लक्षामध्ये ठेवायचा आहे की आपल्याला लॉंग व्हिडिओ जास्तीत जास्त लॉंग व्हिडिओ कसे बनवता येतील याच्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि लॉंग चॅनल लॉंग व्हिडिओचीच कॅटेगरी तयार करायची आहे आपल्याला. असं नाही करायचं की एक दोन मिनिटाचे व्हिडिओ बनवले आणि आपण जास्त यूट्यूबवरून पैसे कमवेल मित्रांनो, असं तुम्ही डोक्यामध्ये ठेवू नका. आपण जर तुम्ही जर शॉर्ट व्हिडिओ बनवत असाल तर यूट्यूबवरून आपण काही जास्त पैसे कमावणार नाही. शॉर्ट व्हिडिओमुळे खूपच कमी पैसे मिळतात. तर बघू शकता आपण, तुम्हाला मी अगोदरचा व्हिडिओ दाखवला होता की एक शॉर्ट व्हिडिओ होता, त्याच्यावरती आपल्याला तीन दीड मिलियन व्ह्यूज आल्या होत्या मित्रांनो. किती आल्या होत्या? दीड मिलियन व्ह्यूज. तर त्या दीड मिलियन व्ह्यूजवरती आपल्याला किती फक्त सोळा डॉलर मिळाले होते मित्रांनो. आणि इकडे बघू शकता इथं आपला फक्त किती व्ह्यूज आहेत, बारा हजार दोनशे सहा व्ह्यूज आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला किती डॉलर मिळालेले आहेत, सतरा पॉईंट पस्तीस, जवळपास एक पॉईंट त्रेचाळीस डॉलरचा आर पी एम मिळालेला आहे. आणि तिथे आपल्याला आर पी एम काय मिळालेला आहे, दीड लाख व्ह्यूजवरती आपल्याला फक्त एक डॉलर मिळत आहे. इथं बघू शकता इथं एक हजार व्ह्यूजवरती आपल्याला दीड डॉलर मिळत आहे, म्हणजे इतका फरक आहे. तुम्ही याच्यामधील अंतर बघू शकता. तर आणखीन तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. तर चला, एकशे सदतीस मिनिटाचा म्हणजे एक तास सदतीस मिनिट एवढा आपला व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओवरती आपल्याला तीस हजार व्ह्यूज आलेले आहेत. तर याच्यावरती आपण क्लिक करणार आहोत. बघू शकता याच्यावरूनच तुम्हाला अंदाज येईल की जेवढा मोठा व्हिडिओ मोठा असेल आणि जेवढा त्या व्हिडिओवरती आपण ॲड लावेल त्या ॲडनुसारच आपल्याला पैसे मिळत असतात. हा पॉईंट आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. तर बघू शकता शो हा हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो याच्यावरती आपल्याला तीस हजार छप्पन अशा प्रकारे व्ह्यूज आलेले आहेत आणि हा जो व्हिडिओ आहे हा काकड आरतीचा व्हिडिओ आहे. तर समोर बघू शकता याचा नुसता एका व्हिडिओचा वॉच टाईम बारा हजार शंभर एवढा आहे एका व्हिडिओचा. आपल्याला तर फक्त चार हजार तास पाहिजेत, म्हणजे या या एवढ्या वॉच टाईममध्ये आपण तीन चॅनल मोनेटाईज करू शकतो मित्रांनो. त्यानंतर समोर बघू शकता तीनशे चाळीस सबस्क्रायबरसुद्धा मिळालेले आहेत. त्याच्यानंतर पस्तीस डॉलर मिळालेले आहेत मित्रांनो, पस्तीस पॉईंट पस्तीस बघू शकता तुमच्या इथं समोर आहे पस्तीस पॉईंट पस्तीस आपल्याला डॉलर मिळालेले आहेत. आणि याचं जे रीच आहे म्हणजे यूट्यूबने हा जो व्हिडिओ आहे एक लाख ऐंशी लोकांपर्यंत हा पाठवलेला आहे. त्यानंतर समोर बघू शकता याचं जे इम्प्रेशन आहे, इम्प्रेशन पण खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही म्हणता इम्प्रेशन महत्त्वाचं नाही, इम्प्रेशन मित्रांनो बघू शकता पंधरा पॉईंट इम्प्रेशन आहे. जेवढ्या टक्के लोकांनी आपला व्हिडिओ क्लिक केलेला आहे, इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट जवळपास पंधरा पॉईंट आहे. त्याच्यानंतर एंगेजमेंट बघू शकता मित्रांनो, एंगेजमेंट जी आहे ती आपला जो व्हिडिओ आहे तो आहे एक घंटा सदतीस मिनिटं, म्हणजे जवळपास दीड तासाच्या वरती आहे. आणि त्याचं जे ॲव्हरेज आहे चोवीस मिनिटापर्यंत, म्हणजे चोवीस मिनिटापर्यंत चोवीस पॉईंट पंधरा मिनिट एवढं त्याचा ॲव्हरेज आहे. ॲव्हरेज पण खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. जर आपल्या व्हिडिओवरती जर ॲव्हरेज चांगला असेल तरच आपल्याला पैसे जास्त मिळतील आणि ॲव्हरेज जेवढं ॲव्हरेज जास्त तेवढे ॲड जास्त लागतील आणि ॲड जास्त लागल्या याचा अर्थ आपल्याला पैसे पण जास्त मिळतील. तर या व्हिडिओचा ॲव्हरेज बघू शकता चोवीस पॉईंट पंधरा एवढा ॲव्हरेज आहे. त्यानंतर समोर बघू शकता इकडं याचा आपण रेव्हेन्यू चेक करूया.
याचा रेव्हेन्यू बघू शकता वन पॉईंट अठरा, म्हणजे एक हजार व्ह्यूजवरती आपल्याला एक वन पॉईंट अठरा म्हणजे जवळपास शंभर रुपये मिळत आहेत. शंभर रुपये धरून चालू आपण, जवळपास शंभर रुपये मिळतात. म्हणजे अठरा पॉईंटचे समजा चौदा पंधरा रुपये आणि ते पंच्याऐंशी रुपये, जवळपास आपल्याला शंभर रुपये मित्रांनो एक हजार व्ह्यूजवरती आपल्याला शंभर रुपये मिळत आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला दोन्ही पण चॅनलचं दाखवलं की शॉर्ट व्हिडिओवरती पैसे किती मिळतात, लॉंग व्हिडिओवरती पैसे किती मिळतात आणि आपले व्हिडिओ जेवढे मोठे असतील मित्रांनो त्याच्यावरती पण सुद्धा किती पैसे मिळतात. मी तुम्हाला एकदम लाईव्ह लाईव्ह प्रूफ सगळं दाखवलं मित्रांनो, दोन्ही पण चॅनलचं दाखवलं. राहिलेलं एक आपलं चॅनल ते नंतर कधी दाखवूयात, कारण की व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे मित्रांनो आणि आपल्याला या व्हिडिओवरती ॲड कशा लावायच्या होत्या ते पण सांगायचं होतं, पण व्हिडिओ खूपच मोठा झालेला आहे. आपण काय करू, ॲड कशा लावायच्या हे नेक्स्ट पार्टमध्ये सांगू मित्रांनो. पण तुम्हाला व्हिडिओ बघून जर मोटिवेशन नक्कीच तुमच्यामध्ये आलं असेल की आपण कोणत्या चॅनलवरती काम केलेलं पाहिजेत आणि व्हिडिओ किती मोठा बनवला पाहिजे यावरती पण फोकस केला पाहिजे मित्रांनो. खरंच तुम्हाला मनापासून जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि असेच आपले मराठीमधून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि तुमचे आणखीन कोणतेही प्रश्न असू द्या, त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. तुम्ही फक्त एक कमेंट बॉक्समध्ये छान कमेंट करा, ती कमेंटवर त्या कमेंटवरती मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.